नमस्कार, तांदळाचा ढोकळा करण्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये पाऊण वाटी पाव वाटी उडीद डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून यामध्ये गरजेपुरते पाणी घालून पाच तासांसाठी भिजत ठेवलेली होती.
व
पाच तासानंतर डाळ चांगली भिजल्यानंतर यामध्ये पाव वाटी पोहे घालून घेऊया.
पाच मिनिट
पोहे भिजल्यानंतर हे सर्व मिश्रण चांगलं वाटून घेऊया. त्यासाठी यामध्ये दोन चमचे दही व थोडंसं पाणी घालून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ही तयार झालेली पेस्ट चार ते पाच मिनिटांसाठी एकाच डिरेक्शनमध्ये चांगली फेटून घ्यायची आहे व जवळपास दहा ते बारा तासांसाठी हे मिश्रण आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी चवीपुरतं मीठ घालून या डब्यामध्ये हे मिश्रण ओतून घेऊया व मध्यम आचेवरती वीस ते पंचवीस मिनिटांसाठी ढोकळा शिजू देऊया.
यामध्ये
वीस ते पंचवीस मिनिटांनंतर ढोकळा चांगला शिजल्यानंतर ढोकळा पूर्णपणे थंड होऊ देण्यासाठी बाजूला काढून घेऊया. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतर छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊया. तर अजिबातही सोडा किंवा इनो न वापरताही इथे आपला ढोकळा जाळीदार असा बनलेला आहे.
सर्व.
शेवटी यावर जिरे, मोहरी, कढीपत्त्याची पाने व मिरचीचा तयार तडका ओतून घेऊया.